आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप.
बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील पंचायत समिती मतदारसंघातून डॉक्टर राहुल शशीकुमार पाटील निवडणूक लढविणार. बिळूर तालुका जत, जिल्हा सांगली येथील बिळूर पंचायत समिती मतदारसंघ हा सर्वसाधारण पुरुषासाठी खुला आहे. या मतदारसंघातून अपक्ष म्हणून डॉक्टर राहुल शशीकुमार पाटील यांनी बिळूर पंचायत समिती मतदारसंघातून उमेदवारी लढवावी अशी मागणी त्यांच्या अनेक युवक कार्यकर्त्यांच्यातून होत आहे. तसेच बिळूर पंचायत समिती मतदारसंघात डॉक्टर राहुल शशीकुमार पाटील यांचे नाव सध्या आघाडीवर आहे. मागील काळात त्यांचे वडील शशीकुमार निंगनगौडा पाटील हे सामाजिक व धार्मिक कार्यात त्यांचा मोठा सहभाग होता. शशीकुमार निंगनगौडा पाटील एक आदर्श शिक्षक म्हणून आपण कर्तव्य निभावत आहे, त्यामुळे त्यांचा परिचय सर्व ठिकाणी आहे. डॉक्टर राहुल पाटील उच्च शिक्षित डॉक्टर असून युवक वर्गात मोठे त्यांचे प्राबल्य आहे. या उमेदवारीस ग्रामपंचायत सदस्य रविकुमार पाटील, बिळूरचे उपसरपंच बसगोंडा जाबगोंड, एस आर फ्रूटचे मालक शिवाजी रुपनोर, यल्लाप्पा कांबळे, उत्तम सुतार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची त्यांना जोरदार पाठिंबा आहे. यावेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिळूर पंचायत समिती मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळो किंवा न मिळो, मैदानात उतरणार अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. बिळूर पंचायत समिती गणात वज्रवाड, एकुंडी, साळमळगेवाडी, खिलारवाडी या गावाचा समावेश आहे.
या गावामध्येही त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळे बिळूर पंचायत समितीच्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी अशी त्यांच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. बिळूर पंचायत समिती गणामध्ये जत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्व योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. संजय कोटगुंडसह T V one Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.